तर आज आम्ही बनवणार आहे चिकन बिर्याणी. तुम्ही बघू शकता मी ते चिकन वगैरे स्वच्छ धुवून घेतलं होतं. त्यानंतर झाल्यानंतर आमच्या आईने तोपर्यंत कांदा, टोमॅटो वगैरे सगळं कापून ठेवलं होतं. आणि हा खूप बारीक कांदा चिरलेला, कारण आहे ना हा आपल्याला तळायचा होता बारीक कांदा, कारण खूप खुसखुशीत लागण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्र हे सुद्धा लागणार आहे, कारण आपल्याला हे भातासाठी लागणार आहे. आणि बारीक कांदा आणि टोमॅटो हे आपल्याला बिर्याणी मसाल्यासाठी लागणार आहे. तोपर्यंत आमच्या आईने चिकनमध्ये धने पावडर, हळद आणि थोडंसं मीठ आणि दही वगैरे टाकून, कोथिंबीर वगैरे वरतून टाकून ते अर्धा तास मॅग्नेट करायला ठेवणार होतो. मॅग्नेट करून झाल्यानंतर आम्ही आता बोललो की चला चिकन शिजवायला टाकूया. तर आमच्या आईने चिकन वगैरे शिजवायला टाकलं. अगस्त्याची मध्ये लुडबुड चाललीच होती. आणि इकडे एका टो गॅसवर आम्ही भात वगैरे शिजवायला टाकलेला, कारण तोपर्यंत उकळी येस तोपर्यंत चिकन शिजत तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर आहे ना इकडे कांदा पण आम्ही ना तळायला सुरुवात केली होती, कारण कांद्याला खूप टाईम लागतो तळायला आणि ती सुरुवात झाली होती. तोपर्यंत आम्ही ना भात सगळा त्याच्या उकळी आली होती म्हणून भात सगळा आम्ही टाकून वगैरे घेतला. कढई इकडे तापाई ठेवली. आता म्हणलं मसाला तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये सगळं लवंग, दालचिनी वगैरे टाकलं आणि कांदा परतून घेतला चांगला. त्याच्यामध्ये आम्ही आता टोमॅटो वगैरे ॲड केले आणि त्याच्यामध्ये जे आपले घरगुती जे मसाले आहेत सगळे ते सुद्धा आम्ही ॲड केले आणि चिकन बिर्याणीचा मसालासुद्धा त्याच्यामध्ये आम्ही टाकून घेतला. ते झाल्यानंतर तो चांगला परतला वगैरे आम्ही मसाला आणि थोडासा पुदिना, थोडीशी हिरवी मिरची वगैरे आम्ही कट वगैरे करून त्याच्यामध्ये टाकली होती. बघू शकता आमचा हा मसाला कसा झालेला आहे. आणि थोडेसे ॲड पण केले काजू, कारण ते तळलेले ॲड केलेले आहेत आम्ही. आणि हे आम्ही चांगल्या प्रकारे प्रकारे एकदम शिजवलेले आणि चिकनचे पीस पण आम्ही त्याच्यामध्ये ॲड केले, कारण आम्ही बाकीच्यांनी सगळ्यांनी सूप पिऊन घेतलं होतं. त्यामध्ये चिकनचे पीस वगैरे ॲड केले. बघू शकता तुम्ही आमचे हे चिकनचे पीस वगैरे. आणि जो मसाला तयार झाला तो कसा दिसत होता. तोपर्यंत बोललो की आता भात तर झालेला आहे, तोपर्यंत आपण वेळून वगैरे घेऊया.
हाताने काढायचं का भात
भात वेळून घेतला. नंतर आमच्या आई बोलल्या चला आता आपल्याला लेअर करायचे, तर ठीक आहे बोललो चला. तर आमच्या आई लेअर करायला सुरुवात
शिजले की काय नाही.
कलर किती टाकला.
केली होती. बघू शकता हे बघा लेअर असे चालू होते आमचे चिकनचे. सगळा एक खाली अख्खा थर आहे भाताचा, त्याच्यानंतर अख्खा चिकनचा थर आहे आणि त्याच्यानंतर जो तळलेला कांदा होता तो सगळा आमच्या आईने त्याच्यावर ते टाकून घेतलेले.
घे रे, ताट घे इकडे जरा. थांब देतो.
बघू शकता इथे कांदा कसा टाकतायत त्या.
हम्म. बस.
आणि अगस्त्याची आमच्या लुडबुड तर काही कधी थांबतच नाही, मध्ये मध्ये तो काही ना काही करतच असतो. नंतर आता जे आम्ही कलर आणलेले लाल, पिवळा आणि हिरवा, ते पण आम्ही ना त्याच्यावरती सगळे टाकून वगैरे घेतले. नंतर परत आहे ना आम्ही चिकनचा थर दिला आणि परत बोललो की आता थोडासा भाताचा पण थर द्यावा. तर हे बघू शकता. आणि नंतर त्याच्यानंतर भाताचा पण थर दिला आणि थोडं वरतून कलर वगैरे टाकले. आमच्या यांनी कांदा वगैरे पण टाकला. त्याच्यानंतर मला बोलले कोथिंबीर वगैरे टाक. त्यानंतर झालं वगैरे. नंतर आमच्या आई बोलले की आता चला दम देऊया. तर ठीक आहे बोललो चला. तर त्यांनी दम वगैरे दिला आणि पटकन ते झाकून घ्यायचं असते. आणि इकडे कोशिंबीर मला करायची होती, पण हा बोलला की थांब मला आधी ओढू दे. मी म्हणलं ठीक आहे बाबा तू ओढ आधी, मग मी ओढते. आणि कोशिंबीर वगैरे ते माझी तयार झाली होती, बघू शकता इथे. आणि त्याच्यानंतर आता बोललो की बिर्याणी तर रेडी झाली, आता बिर्याणी घेऊया खायला. आणि तुम्ही म्हणशान की याच्यामध्ये चिकनचे पीस तर नाही दिसत आहे, फक्त भात भात दिसतोय. तर तुम्ही नक्की शोधले तर नक्की पीस पण तुम्हाला भेटतील. आणि अशा प्रकारे माझी बिर्याणी झाली. कसं वाटला माझा मिनी व्लॉग? भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.